प्रिया सकाळी उठून घरातील सगळी कामं करण्यात व्यस्त होती. तिने घरातील देवपूजा करून नाश्ता करायची तयारी करायला लागली होती. त्याच वेळेस राधाताई म्हणजेच तिच्या सासूबाई तिला म्हणाल्या, खबरदार सुनबाई, तू इथून उठण्याचा प्रयत्न देखील केलास तर मी सांगेपर्यंत इथे शांत बस, अजिबात इथून हालायचा प्रयत्न देखील करायचा नाही, असं राधाताई रागात म्हणाल्या. पण का आई, मी असं काय केलं आहे? सासूचा राग पाहून घाबरून डोळ्यात पाणी आणत प्रिया म्हणाली. त्यावर सोनाली म्हणाली, अगं अगं आई, बहिणीने असं काय केलंय ज्यामुळे तू तिच्यावर इतकी भडकली आहेस? अगं काय झालं नाही, काय झालं आहे हे तुला संध्याकाळी कळेलच, पण आज पूर्ण दिवस ही माझ्यासमोर बसून राहील. इथून उठण्याचा प्रयत्न देखील करायचा नाही किंवा गरजही नाही. मी जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत इथून हालू नकोस. राधाताईंचा राग पाहून प्रिया आणि त्यांची मुलगी सोनाली दोघेही घाबरल्या. पण सोनाली मनातल्या मनात विचार करून खुश झाली की चला आज संध्याकाळी आपलं मनोरंजन होईल. जेव्हा प्रकाशदादा घरी येईल तेव्हा तो सुद्धा वहिनीला चांगल्याच प्रकारचा जाब विचारेल. मग सध्या तरी आईने तिला चांगली शिक्षा दिली आहे, बसून राहा अशीच असा विचार करत ती मनातल्या मनात खूप खुश होती. सोनाली प्रियाची नणंद होती. राधाताईंनी प्रियाला शिक्षा दिली. त्यांनी तिला त्यांच्या खोलीत एका कोपऱ्यात बसवलं. पण शिक्षा ही अगदीच चुकीच्या वेळी दिली होती, म्हणजे सकाळच्या वेळी झाली होती. नाश्ता बनवायचा होता, स्वयंपाक बनवायचा होता, फक्त घराची साफसफाई झाली होती आणि सगळ्यांचा चहा फक्त झाला होता. अचानक राधाताई प्रियाच्या कोणत्या तरी गोष्टीवर रागवल्या आणि बिचारी प्रिया सासूला अगदीच घाबरून सोफ्यावर बसली. तिने पाय खाली टेकवण्याची हिंमतसुद्धा केली नाही. ती लगातार मनात हाच विचार करत होती की मी नेमकं असं काय केलं आहे, कोणती चूक झाली आहे, काय माझ्या हातून चुकीचं घडलंय ज्यामुळे इतक्या सकाळी सकाळी मला सासूबाईंसमोर अशा प्रकारे बसावं लागलंय, कोणत्या चुकीची शिक्षा दिली आहे. मोठ्या हिमतीने तिने एकदा तिच्या सासूबाई राधाताईंना विचारलं, आई काय झाले, काहीतरी सांगा, जर मी काही चूक केली असेल तर ते तरी सांगा. त्यावर राधाताई म्हणाल्या, सुनबाई मी तुला म्हणाली ना की हातापायासोबत जीभसुद्धा चालवली नाही पाहिजे, मग जरा शांत राहा. अहो आई, पण सकाळी नाश्ता बनवायचा आहे, जर मी अशीच बसून राहिली तर सर्वजण काय खाणार? सुनबाई तुला काय वाटतं की या घरात अशी एकटी तूच आहेस जी सर्व काही बनवते? जर तू काही बनवलं नाहीस, नाश्ता बनवला नाही तर कोणाला जेवण मिळणार नाही का, असं तुला वाटतंय का? सोनाली जा बाळा, सर्वांसाठी नाश्ता बनव. अगं आई, इतक्या कडाक्याच्या थंडीत नाश्ता बनवणं माझ्याच्याने होणार नाही. त्यावर राधाताई रागाने म्हणाल्या, मी तुला सांगितलं ना एकदा की नाश्ता बनव म्हणून, तुला कळत नाही का? आज आईचं असं रुद्रावतार पाहून सोनालीसुद्धा घाबरली.
ती घाबरून स्वयंपाकघरात गेली आणि स्वतःच बडबड करू लागली की आज आईला काय झालं आहे जे सकाळी सकाळी दुर्गेचं रूप धारण केलं आहे. सध्या तरी आईचा राग पाहून सोनाली नाश्ता बनवू लागली, पण तिला कळतच नव्हतं की नाश्त्यासाठी काय बनवलं पाहिजे, कारण तिने कधी नाश्ता बनवलाच नव्हता. तितक्यात राधाताईंचा आवाज आला की अगं सोनाली, फ्रीजमध्ये मेथी पडली असेल, सर्वांसाठी मेथीचे पराठे बनव, लोणच्यासोबत सर्वजण खाऊन घेतील, जास्त मेहनत करण्याची काहीच गरज नाही. आईच्या गोष्टी ऐकून सोनालीचे तोंड उघडं ते उघडंच राहिलं. आई, मेथीचे पराठे? आधी मेथीची भाजी निवडावी लागेल, धुवावी लागेल, चिरावी लागेल, यामध्ये किती मेहनत आहे. इतक्या कडाक्याच्या थंडीत हे सर्व काम माझ्याच्याने नाही होणार, तसंच माझे हातही खराब होतील. मी ना बटाट्याचे पराठे बनवते. राधाताईंचा आतून आवाज आला की मी म्हणाले ना की मेथीचे पराठे बनव, मग तेच बनव. सोनाली बिचारी भीतीने तोंड वाकडं तिकडं करत मेथीचे पराठे बनवू लागली. इथे मात्र बिचारी प्रियाची भीतीने अवस्था खराब झाली होती. ती एखाद्या गुन्हेगारासारखं सासूच्या खोलीत बसली होती. जवळपास एक तासानंतर सोनाली मेथीचे पराठे बनवून आईला आणून देते. तेव्हा राधाताई म्हणतात की तुझ्या वहिनीला सुद्धा पराठे आणून दे, तिने देखील नाश्ता केलेला नाहीये. वहिनीला काय आई, तू पण वहिनीला सुद्धा आणून देऊ, ते पण वहिनीला आणून देऊ, ती स्वतः घेऊ शकत नाही का? अगं तुला जितकं सांगितलं आहे ना तितकंच कर, जास्त डोकं चालवण्याची गरज नाही. आज तर सकाळपासूनच राधाताईंचं डोकं खराब झालं होतं, ज्यामुळे ते इतक्या मोठ्या आणि कडवट शब्दामध्ये सर्वांसोबत बोलत होत्या. आईचं म्हणणं ऐकून बिचारी सोनाली गुपचूप प्रिया वहिनींसाठी स्वतःच्या हाताने पहिल्यांदा ताट वाढून घेऊन आली होती. आई आणि वहिनीला दिल्यानंतर सोनाली स्वतःचं ताट वाढून खायला नाश्ता करायला बसली. जसं ती पहिला घास तोंडात टाकणार होती की तितक्यातच राधाताई म्हणाल्या, सोनाली अगं एक काम कर, मला ना लिंबूचं लोणचं आणून दे, या आंब्याचं लोणचं मला खायचं नाही आहे. हे ऐकताच सोनाली चिडली आणि म्हणाली, अगं आई माझा पराठा थंड होत आहे, मला जरा शांतपणे खाऊ दे ना, मी तुला आणून दिले ना लोणचं. अगं सोनाली, मी तुला म्हणाली ना की मला लिंबूचं लोणचं हवं आहे. आता आईच्या पुढे सोनालीचं काहीच चालत नव्हतं. ती स्वतःचं खायचं सोडून लिंबाचं लोणचं घेऊन आली. अशा प्रकारे सकाळचा नाश्ता झाल्यानंतर सर्व भांडी आटोपल्यानंतर तिने घड्याळात पाहिले तर 11 वाजले होते. ती खूपच वैतागली होती आणि बडबडू लागली होती की आज तर आईने मला चांगलंच कामाला लावलं, शिक्षा वहिनीला मिळाली होती की मला. आता मी आईच्या समोर जाणारच नाही, नाहीतर ती मला परत काहीतरी काम सांगेल, असा विचार करून सोनाली आपल्या खोलीत पळून गेली आणि चादर घेऊन झोपू लागली. पण एका तासानंतर राधाताईंचा आवाज आला, तिच्या कानावर पडला व त्या लगातार तिला बोलवत होत्या. मनात नसताना सुद्धा सोनाली उठून आईच्या जवळ गेली.
काय आई, सकाळपासून 2 मिनटंसुद्धा तू बसायला दिलं नाही. 5 मिनटं झोपायला काय गेली तर तुला तेही पटलं नाही. आता मला का बोलवलं आहेस? हे बघ मुली, तू घड्याळ पाहिलं नाहीस का? किती वाजले आहेत? 1 वाजत आले जवळजवळ. स्वयंपाक कधी बनवणार? अगं आई, काय स्वयंपाक? मग तुला काय झालं आहे? मी स्वयंपाक बनवणार नाही, कारण माझ्याच्याने शक्य नाही. सकाळचा नाश्ता बनवला, आता बस झालं. मी काही जेवण बनवणार नाही. कोणाला काय खायचं असेल तर खाऊ दे किंवा राहू दे तसेच उपाशी. सोनाली, अगं जितकं मी बोलते ना तितकंच तू गुपचूप कर. आणि तसंही जास्त काही बनवण्याची गरज नाही आहे जेवण. साधं पिठलं चपाती आणि भात बनव. काय पिठलं? मला एक गोष्ट सांग, शिक्षा वहिनीला दिली आहे की तू मला शिक्षा दिली आहेस? पिठलं पिठलं बनवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते अगं. तुला जितकं बोललं जात आहे तितकंच कर. जास्त डोकं चालवण्याची गरज नाही आहे, जास्त डोकं लावायची गरज नाही, कळालं का? आई, वहिनी माझी मदत करेल का किचनमध्ये? अगं मी म्हणाली ना सोनाली की प्रिया आज दिवसभर त्या ठिकाणावर हलणार देखील नाही. अगं आई, पण मला ही कसली शिक्षा आहे? मला तुझं काही कळतच नाही. कारणाशिवाय तू वहिनीला शिक्षा दिलीस आणि ही असली कसली शिक्षा आहे? शिक्षा आहे की मजा? सोनाली, तुला जितकं सांगितलं जात आहे ना तितकंच कर, असं तिची आई म्हणाली. पाय आपटत सोनाली परत स्वयंपाकघरात गेली आणि मग पिठलं बनवण्याची तयारी करू लागली. पिठलं बनवता बनवता बिचारी 1-2 वेळा रडलीसुद्धा, कारण तिला कळतच नव्हतं की तिच्या आईला नेमकं काय झालं आहे. इतक्या कडाक्याच्या थंडीत आपल्या मुलीकडून इतकं काम करून घेत आहे आणि सुनेला मात्र शिक्षेच्या नावाखाली आपल्या जवळ बसवून ठेवलं आहे. दुपारचं जेवणसुद्धा सोनालीच्या नावावरच होतं. जेवण झाल्यानंतर सोनाली जशी चादर घेऊन पलंगावर बसलीच होती की काही वेळातच राधाताई म्हणाल्या, सोनाली, सोनाली जा आणि माझ्यासाठी मस्त चहा बनवून आण. नाही नाही आई, आता आता खूप झालं. मोठ्या मेहनतीने ही चादर आता गरम झाली आहे. थंडीचे खूप दिवस आहेत. मी आता अजिबात उठणार नाही. सोनाली, तुला अगं उठावंच लागेल, कारण ही चहाची सवय तूच मला लावली आहेस. कारण तूच मला अशी सवय लावून ठेवली आहेस की जेवण झाल्यानंतर चहा प्यायचा. मग आज का नाही? आई, दररोजची गोष्ट वेगळी होती, कारण दररोजचा चहा वहिनीला बनवावा लागत होता. पण आज सर्व काही मलाच बनवावं लागत आहे. सकाळचा नाश्ता, जेवण, आताचा चहासुद्धा. यामुळे मी आज चहा घेणार नाही. सोनाली, चहा तर तुला बनवावंच लागेल. मग ते मनापासून बनव किंवा मनापासून नको नको बनवूस. आज सोनालीचा दिवस खूप बेकार होता. एकतर कडाक्याची थंडी आणि वरून आईचं असं विचित्र वागणं, हे सर्व तिच्या समजण्यापलीकडे होतं.
संध्याकाळी राधाताईंनी सोनालीकडून भजी बनवून घेतली. सोनाली एकदाच सर्व भजी व तसंच चहा घेऊन आली, म्हणजे तिला वारंवार स्वयंपाकघरात पळावं लागणार नाही. जसं ती भजी आणि चहा सर्वांना देऊन स्वतः खायला बसली तेव्हा राधाताईंनी लगेच तिला म्हणाली, बाळा सोनाली, थोडी हिरवी मिरची तळून आण गं. अगं आई खा ना, असंच मी भाजीमध्ये मिरची खूप घातली आहे, माझा चहा थंड होईल. या सर्वांसाठी किती मेहनत लागते. अगं मुली, हे सर्व बरोबर आहे, पण मला मिरची हवी आहे ना, तळलेली मिरची खायची आहे मला. आईच्या जिद्दीपुढे बिचारी सोनाली काहीच बोलू शकली नाही आणि मनात नसताना सुद्धा ती मिरची तळून घेऊन आली. ती जेव्हा परत आली तेव्हा राधाताई भजी खाऊन बसल्या होत्या. भजी खाल्लेले खाऊन संपलेले पाहून सोनालीला राग आला आणि ती म्हणाली, आई तुला मिरची खायची नव्हती तर उगाचच मला तळून आणायला का सांगितली? तुझ्यामुळे माझी भजी आणि चहा थंड झाला ना. अगं मुली खाऊन घे, इतक्या लवकर थंड नाही होत ते. आईचं असं वागणं पाहून सोनाली चिडली. आईच्या अशा अत्याचारामुळे सोनालीचा पूर्ण दिवस मोठ्या कष्टाने पार पडत होता. आता संध्याकाळच्या जेवणाची भीती देखील सोनालीच्या मनात होती. रात्रीचं जेवणही मलाच बनवावं लागेल का या गोष्टीची ती विचार करतच होती की तसंच घडलं. जसं सोनाली चहा आणि भजी खाऊन झाल्यानंतर मोबाईल घेऊन बसली होती, तितक्यातच अर्ध्या तासातच राधाताईंनी तिला आवाज द्यायला सुरुवात केली. अगं सोनाली बाळा, स्वयंपाक आज बनवणार आहेस की नाही? अगं आई, आता तरी वहिनीला सोड, तुझ्यामुळे तर माझीच वाट लागली आहे. शिक्षा तिला दिली आहे की मला दिली आहे? थंडीमुळे माझी तब्येत बिघडणार आहे बघ. नाही बाळा, इतक्या लवकर तुला काहीही होणार नाही. आता जास्त काही बनवायचं नाही, फक्त भाजी चपाती बनवून घे. मग काय, रागाने पाय आपटत काही न बोलता सोनाली परत स्वयंपाकघरात गेली. तिने जसं तसं करून चपाती भाजी बनवली. पाणी इतकं थंड होतं की वारंवार पाण्यात हात घालणं खूप कठीण वाटत होतं. आता सोनालीचे बाबा देखील ऑफिसवरून घरी आले होते. तिचा दादा प्रकाशसुद्धा ऑफिसवरून आला. सर्वजण जेवण करायला बसले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आता पहिल्यांदाच राधाताईंनी प्रियाला खोलीच्या बाहेर येण्याची परवानगी दिली आणि तीसुद्धा सर्वांसोबत बसून जेवण करू लागली. बिचारी प्रिया सासूला घाबरून गुपचूप जेवण करायला बसली. सोनालीने सर्वांना जेवण वाढलं आणि स्वतःचं ताट घेऊन जशी जेवायला बसली तेव्हा राधाताईंनी तिला परत रोखलं. बाळा, कमीत कमी एकदा तरी भाजी चाखून पाहायला हवी होती ना. मी आता जेवण करायला बसली आहे, त्यामुळे आता मी उठणार नाही. तू अजून जेवण करायला बसणार आहेस, त्यामुळे जा आणि मिठाचा डबा घेऊन ये.
सोनाली मीठ घेण्यासाठी स्वयंपाकघरात गेली आणि त्यानंतर ती बसतच होती की तितक्यात परत राधाताई म्हणाल्या, अगं मुली, किती थंड पाणी आहे पिण्यासाठी, थंडी पण किती आहे, पाणी थोडंसं गरम करून आण. हे ऐकता सोनाली चिडली आणि मोठ्या आवाजात म्हणाली, आई, प्रत्येक गोष्टीची सीमा असते. मी सकाळपासून तुझी नाटकं पाहत आहे, तू तर माझ्याच मागे लागली आहेस. बाबा बघितलं का तुम्ही? आईने जेवताना मला कितीदा तरी उठवलं. माझं वाढलेलं ताट थंड झालंय. सकाळपासून हे माझ्यासोबत असंच वागत आहे. सकाळच्या नाश्त्यापासून दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता यापैकी मी एकदाही व्यवस्थित खाऊ शकली नाही. तिच्यामुळे माझं आज पोटच भरलं नाही. या थंडीमध्ये 100 वेळा उठबस करताना स्वयंपाक थंड होऊन जातो. आई, तुला काय झालं आहे? कमीत कमी मुलगी म्हणून नाही तर माणूस म्हणून तरी समजून घे. आणि तू मला कोणत्या गोष्टीची शिक्षा देत आहेस? तसं वहिनीला कोणत्या प्रकारची अशी तू शिक्षा दिली होतीस? तिच्याकडून तर सकाळपासून काहीही काम करून घेतलं नाहीस. सकाळपासून शिक्षेच्या नावाखाली तिला जवळ बसून ठेवलं आणि मी या घराची मोलकरीण झाली आहे. अगं, जेवताना तर साधं कुत्र्याला सुद्धा कोणी त्रास देत नाही, पण तू मात्र मला खूपच त्रास दिला आहेस आज, असं म्हणून सोनाली अक्षरशः रडू लागली. सोनालीला असं रडताना पाहून राधाताई हसू लागल्या. अगं मुली, जेवण करताना कोणी कुत्र्याला सुद्धा उठवत नाही या गोष्टीबद्दल जे ज्ञान तुम्हाला देत आहेस ना, ते ज्ञान तू स्वतः आत्मसात करण्याचा प्रयत्न कर. मी तर आज सकाळपासून तुला स्वयंपाकघराची काम करून घेत आहे. तुला इतकं वाईट वाटत आहे. या थंडीत तुला इतकी थंडी लागत होती तरीसुद्धा तुला घरची कामं करावी लागली आणि आराम करायला वेळ मिळाला नाही. मग तू जरा विचार कर, तुझी वहिनी कसं करत असेल? वहिनीचं नाव ऐकताच सोनालीचे कान उभे झाले. वहिनी म्हणजे? आई, तुला जे काही सांगायचे आहे ते स्पष्ट सांग. आज सकाळपासूनच तू काहीतरी लपवत आहे. हो, मी स्पष्टच सांगते सोनाली. आज तुझी प्रकृती एका दिवसात बिघडली आहे. तुला थंडी वाजते. तुझ्या वहिनीचा विचार कर. तिने कधी गरम जेवण खाल्लं आहे का? मला नाही वाटत तिला सासरी कधी गरम जेवण मिळालंय, विशेषतः तुझ्यामुळेच. जेव्हा केव्हा वहिनी जेवायला बसते तेव्हा तू तिला जेवताना मध्येच काही ना काही आणण्यासाठी उठवते. तुला इतक्या वेळेस उठवतेस की तिचं जेवणावरचं मनच उडून जातं. मी गेल्या 1-2 महिन्यापासून तुझं हे वागणं बघत आहे. आज तू एक दिवस नीट जेवता आलं नाही तर तुझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं, तुला रडू येत आहे. आज तुला माणुसकी लक्षात येत आहे. जेव्हा तुझी वहिनी घरी आली तेव्हापासून तू तिच्यासोबत कशी वागत होतीस तेव्हा तुला माणुसकीची आठवली नाही का? एवढं सर्व करून सुद्धा तुला तिच्यात हजारो गुण दिसतात. ती तुझी मोठी वहिनी आहे, तू तिच्यापेक्षा लहान आहेस आणि तू तिची सासू असल्यागत वागत आहेस. कधी तुझ्या वहिनीला आरामात जेवायला दिलंस का?
आई, आता मी समजली, म्हणूनच तू आज वहिनीला मुद्दामून काही करू दिलं नाहीस का? आणि तू माझ्याशी खोटं बोललीस. हो, मी तुझ्याशी खोटं बोलली. जर मी खोटं बोलली नसती तू घरातली कामं केलीच नसती आणि तुला माणुसकी कशी समजली असती, हे कसं समजलं असतं? आज जसं तुला तुझ्याबद्दल वाईट वाटत आहे तसं तुला कधी तुझ्या वहिनीबद्दल वाईट वाटलं असतं का? ती पण कोणाची तरी मुलगी आहे, तू पण उद्या सून बनून कोणाच्या तरी घरी जाशील आणि तुझी नणंद ती सुद्धा तुझ्यासोबत असंच वागली तर तुला कसं वाटेल? तुझी प्रकृती तर एका दिवसात खराब झाली, मग तू सासरच्या लोकांना कसं सांभाळणार? आईचे बोलणे ऐकून सोनालीने मान खाली घातली आणि तिची चूक झाली हे तिने मान्य केले. तिने सोनाली तिच्या वागणुकीबद्दल आईकडे माफी मागते. मला वाटलं वहिनी घरातील काम करण्यासाठी असते, चांगलं चांगलं जेवण बनवून देण्यासाठी असते. मी या गोष्टीबद्दल कधीच विचार केला नाही की वहिनीसुद्धा एक स्त्री आहे, तिला पण थंडी लागत असणार. आता उद्यापासून मी वहिनीसोबत मिळून घरातील सर्व काम लवकर लवकर पूर्ण करेल. सोनालीचे असे शब्द ऐकून राधाताईंच्या चेहऱ्यावर हसू आले. सोनाली, मला तुला एवढंच शिकवायचं होतं की आज किंवा उद्या तू कोणाची तरी सून होशील, तेव्हा तुलाही सर्व कामं करावी लागणार आहेत. म्हणून तुझ्या बहिणीचा आदर करायला शिक. कदाचित देवाही तुला तुझा आदर करणारा पाठवेल. सासूच्या गोष्टी ऐकून प्रियाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती राधाताईंना पाहत स्वतःचे अश्रू ढाळत होती. ती मनातल्या मनात स्वतःलाच पोहोचत होती की ती आज मी सासूबाईबद्दल किती चुकीचा विचार केला. तसंच मी मनातल्या मनात खुश होती की खरं आज तिला तिच्या सासूच्या रूपात आई मिळाली. काम तर सर्वांनाच करावे लागतात, मग ती आनंदाने करू या किंवा नाराज होऊन करू. पण जर प्रत्येक मुलीला तिच्या सासरी असा आपलेपणा मिळाला तर प्रत्येक सून असे हजारो काम करण्यासाठी तयार राहील. प्रिया राधाताईंकडे मोठ्या कृतज्ञतेने बघत होती. तेव्हा तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून राधाताईंची नजर प्रियावर पडली. त्या प्रियाला म्हणाल्या, सुनबाई, तू आता का अश्रू ढाळत आहेस? आज खूप विश्रांती घेतली आहेस, उद्यापासून कामाला लागा. सासूबाईंचं असं म्हणणं ऐकून प्रिया हसली. तर मित्रांनो, खरंच जर प्रत्येक मुलीला अशी सासू मिळाली तर तिला कधीच तिच्या आईची कमतरता भासणार नाही. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली? यामध्ये तुम्हाला राधाताईंनी आपल्या मुलीला धडा शिकवण्याची पद्धत कशी वाटली? मस्त ना? कारण मित्रांनो, जोपर्यंत जशास तसं वागत नाही तोपर्यंत दुसऱ्याला किती त्रास होतो ते कळत नाही. जसं सोनालीला कळालं नव्हता. जेव्हा तिच्या आई तिच्याबरोबर तसं वागते तेव्हा तिला तिची चूक कळते आणि बहिणीला किती त्रास होत असेल याची तिला जाणीव होते. तर मग मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.